नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील काही विशिष्ट घडामोडी.
लातूरची अवैध वाहतूक थांबणार कधी? लातूर अंबेजोगाई रोडवर काळी पिवळीतून भर उन्हात प्रवाशांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. अशा वाहतूक करणाऱ्या वाहनांवर वाहतूक शाखा कारवाई कधी, कोणाला, हा प्रश्न जनतेसमोर पडला आहे. काळी पिवळीवाले स्वतःच्या स्वार्थासाठी नागरिकांचा जीव धोक्यात घालतानाचे चित्र दिसत आहे. तरी प्रशासनाने ही अवैध वाहतूक थांबवून लवकरात लवकर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकातून होत आहे. N4 न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.